नमस्कार, मी वैद्य अतुल घुगरे. आपण कंबरदुखीबद्दल समजून घेत आहोत. मागील भागामध्ये कंबरदुखी का होते, त्याची काय लक्षणं असतात याबद्दल चर्चा केली. या भागामध्ये कंबरदुखी कमी करण्यासाठी काही उपाय आहेत का याबद्दल समजून घेऊयात. तर सर्वात पहिला उपाय म्हणजे आपली बसण्याची पद्धत नीट ठेवणं. म्हणजे आपण पाठीला बाक देऊन तर बसत नाही आहोत ना, हे बघणं. त्याचप्रमाणे बसण्याच्या पद्धतीमध्ये व्यवस्थित बदल करून 50% काम यामध्येच होत असतं. दुसरं म्हणजे आपण जे झोपत आहोत तो आपला बेड कसा आहे हे देखील बघणं गरजेचं आहे. म्हणजे गादी किंवा आपण जे घेत आहोत झोपण्यासाठी ते अतिशय मऊ पण नसावं आणि अतिशय कडक पण नसावं, मध्यम पद्धतीने ते असणं गरजेचं आहे. अगदी जे स्पंजच्या गाद्या असतात, ज्या दाबल्या असं प्रेशर दिलं की दाबल्या जातात, अशा गाद्या झोपण्यासाठी उपयुक्त नाहीत. अगदीच सोपं सांगायचं झालं तर अगदी घोंगडी असेल किंवा ब्लँकेट असेल ते टाकून झोपलं तरी चालू शकतं. अजून एक गोष्ट नमूद करायची म्हणजे आपण जे ऑफिसमध्ये किंवा आपण बसण्यासाठी जे चेअर वापरत आहोत ती आरामदायक आहे ना हे देखील बघणं गरजेचं आहे. बऱ्याचशा वेळेला चेअरची चुकीची पोझिशन यामुळे देखील कंबरदुखीची समस्या उत्पन्न होऊ शकते. जर टू व्हीलरवर अधिक प्रवास होत असेल तर तो थांबवणं गरजेचं आहे. कमी प्रमाणात इतर त्याचा पर्याय अवलंबून करणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीने आपला जो आहार विहार आहे हा वात प्रकोप करणारा तर नाही आहे ना, याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. वाताचा प्रकोप करणारा आहार कुठला, तर जो लघु गुणाचा आहे, वृक्ष गुणाचा आहे, शीत गुणाचा आहे, चल गुणाचा आहे, म्हणजे वाताचे जे स्वाभाविक गुण आहेत याच्या विरुद्ध आहार करणं गरजेचं आहे. वाताचा प्रकोप करणारा आहार टाळणं इथे अपेक्षित आहे. त्याच पद्धतीने लठ्ठपणा जर असेल तो वजन उतरवण्यासाठी व्यायाम करणं गरजेचं आहे, कारण वजन अधिक प्रमाणात असणं हे देखील एक कंबरदुखीचं कारण असू शकतं. जर योगासन बघायची झाली तर योगासनामध्ये धनुरासन असेल, मार्जारासन असेल, बालासन असेल, भुजंगासन असेल, हस्तपादासन असेल, सलभासन असेल, असे काही आसनं आहेत ह्याचा वापर आपण करू शकतो. त्याच पद्धतीने जर पोट साफ होत नसेल किंवा गॅसेसमुळे जर कंबरदुखी होत असेल तर त्यामध्ये पवनमुक्तासनसारखं आसन असेल, या पद्धतीने जर आपण ते केलं तर गॅसेसची समस्या देखील कमी होऊ शकते. त्याच पद्धतीने प्राणायाम जर बघायचा झाला तर कंबरदुखीमध्ये उज्जाई प्राणायाम असेल किंवा अनुलोम विलोम प्राणायाम असेल याचा फार चांगला उपयोग होत असतो. आता हे झाले लाईफस्टाईलचे संबंधित. आता उपाय काय, तर उपाय म्हणजे आयुर्वेदामध्ये स्नेहन म्हणजे जे बाह्य आणि अभ्यंतर हे दोन्ही अपेक्षित आहे इथे. म्हणजे बाह्य म्हणजे कमरेच्या ठिकाणी जिथे वेदना होत आहे तिथे तेल लावणं. त्याच पद्धतीने पोटामध्ये देखील तेलातुपाचा आहारामधनं आणि औषधामधनं समावेश करणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीने स्वेदन, बरेचसे कंबरदुखीची समस्या ही फक्त स्नेहन आणि स्वेदन या दोन गोष्टीमुळेच आटोक्यात येते.
त्याचबरोबर आयुर्वेदामध्ये बस्ती हा प्रकार सांगितलेला आहे. कमरेच्या ठिकाणी एक विशिष्ट पद्धतीने एक कणकेची पाळी करून त्यामध्ये औषध सोडून रिंग पद्धतीने औषध ती पाळी केली जाते, त्यामध्ये औषध सोडलं जातं किंवा तेल सोडलं जातं, तेलाची धार सोडली जाते, ते तेल औषधी असतं आणि त्याची जी झीज आहे ती भरून काढली जाते या स्नेहनाने. तर याला Katibasti असं म्हणतात. हा कटिबस्तीचा उपाय आपण करू शकतो. किंवा जी बस्ती आहे म्हणजे ती काढ्याची असेल किंवा तेलाचा असेल, तर म्हणजे अनुवासन बस्ती असेल किंवा निरोह बस्ती असेल, तर कुठला बस्ती द्यायचा हे आपलं वैद्य ठरवतात. तर यानुसार बस्तीचा उपयोग आपण कंबरदुखी म्हणजे बॅक पेनसाठी करू शकतो. त्याच पद्धतीने जर पोट साफ होत नसेल आणि त्यामुळे गॅसेसमुळे जर कंबरदुखी होत असेल तर पोट साफ होण्यासाठी औषध घेणं हे जे गरजेचं आहे. याच पद्धतीने जर आपल्याला घरगुती जर स्नेहन स्वेदन करायचं असेल तर ते कसं करावं, तर आंघोळीपूर्वी साधारण मागील मी भागात देखील सांगितलं की ते 5 ते 10 ml तेल अपेक्षित नाही. औषधी तेल असेल किंवा आपलं साधं तिळतेल जरी असेल तर ते कमीत कमी 100 ml तरी हवं. गुडघ्यांना, पाठीच्या कण्याला त्याचा अप्लाय करून साधारण असं बोटांनी जर आपण अप्लाय केलं, मागच्या साईडनी कोणाला करायला सांगितलं आणि ते व्यवस्थित जिरवलं आणि त्यानंतर 10 ते 15 मिनिटांनी जर आपण गरम पाण्याने आंघोळ केली तर तेल लावल्यामुळे बाह्य स्नेहन देखील होत आहे आणि गरम पाण्याचा शेक भेटल्यामुळे स्वेदन देखील होत आहे आणि ते देखील स्निग्ध स्वेदनच होत आहे, कारण ते गरम पाण्याने आपण आंघोळ करत आहोत तर ते देखील एक स्वेदनाचाच प्रकार आहे. तर स्नेहन देखील होत आहे आणि स्वेदन देखील होत आहे. मसलमध्ये जे स्टिफनेस आलेला आहे किंवा जी जखडण झालेली आहे ती दूर व्हायला याच्यामुळे मदत होते आणि त्यामुळे देखील वेदना कमी होते. पण हे स्नेहन स्वेदन एक दिवस करून चालणार आहे का, तर नाही. त्याच्यामध्ये सातत्यता हवी, नित्यता हवी, दररोज ते करणं गरजेचं आहे. जमलं तर दिवसातनं दोनदा केलं तरी चालेल. त्याचबरोबर पोटामध्ये देखील काही औषधी तेल असेल किंवा तूप असेल ते जर सेवन केलं, उदाहरण द्यायचं झालं तर सकाळी उपाशीपोटी किंवा रात्री झोपताना अर्धा ग्लास गरम पाण्यामध्ये एक चमचा औषधी तूप टाकलं गेलं किंवा आपलं साधं गोघृत जरी टाकलं गेलं आणि ते जर सेवन केलं तर ते देखील अभ्यंतर स्नेहन खूप छान पद्धतीने करत असतं, म्हणजे झीज भरून काढायला मदत करत असतं. त्याचबरोबर जर वजन जास्त असेल तर वजन उतरवणं देखील गरजेचं आहे. वजन जर जास्तच राहिलं आणि आपण इकडे वेदना कमी करण्यासाठी इतर उपाय करत राहिलो तर त्याचा फारसा इफेक्ट होत नाही. मग आता वेदनाशामक गोळी घ्यायची का, तर अगदी वेदना खूप होत असेल, सहनच होत नाही आहे, ते एखाद्या वेळेस वेदनाशामक गोळी घेतली तर हरकत नाही, पण जर त्याचं शेड्यूल राहिलं, ते सतत सतत जर घेत राहिलो तर मात्र त्याचा शरीरावर नक्कीच विपरीत परिणाम होणार आहे. त्यामुळे शक्यतो कारणं दूर करावी, शक्यतो घरगुती उपायांनी ते होत असेल तर बघावं, नाहीच झालं तर मग वेदनाशामक गोळी आहेच, पण झीज भरून काढण्यासाठी काढणं इथे गरजेचं आहे. उदाहरण द्यायचं झालं, जर आपण वेदनाशामक गोळी घेतली तर ती वेदना कमी होते, आपण निश्चिंत होतो, पण इथे फक्त वेदना कमी झालेली आहे, झीज मात्र तशीच आहे, ती वाढत आहे. ते प्रोग्रेसिव्ह डिसीज असल्यामुळे हळूहळू ती झीज जास्त होत आहे आणि तो आजार असाध्यतेकडे जात आहे. त्यामुळे नंतर नंतर तर वेदनाशामक गोळी देखील काम करणार नाही आहे. त्यामुळे गोळीवर अवलंबून न राहता शक्यतो आहार विहार आणि आयुर्वेदिक औषध उपचारांनी तो आजार बरा करायचा प्रयत्न करावा आणि अगदीच वेदना झाली तर वेदनाशामक गोळीचा पर्याय आहेच. धन्यवाद.